जादूगार मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगार मिस्टर इंडियाची चौकशी झालीच पाहिजे. जादूगार मिस्टर इंडियाची चौकशी, जादूगार मिस्टर इंडियाची चौकशी.
Jansevak News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमधील काही भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये काही बोगस अधिकाऱ्यांनी बोगस कागदपत्रे काढून जे काही या ठिकाणी नोकऱ्यांच्या पदोन्नत्या घेतलेल्या आहेत, सजग पुणे येथील या करदात्यांतर्फे एक आंदोलन आता महानगरपालिकेसमोर चालू आहे. नेमका आंदोलनाचा विषय काय आहे?
आंदोलनाचा विषय सांग.
आता पुणे महानगरपालिकेमध्ये असलेले पैसे हे कररूपी आहेत. आता कररूपी पैशाचा कुठेतरी अपहार होतो हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्याकडे, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे निवेदन दिले की जे आता कनिष्ठ अभियंता अपत्य या पदावरती जे प्रमोशन प्रक्रिया चालू आहे ही बोगस प्रक्रिया बोगस पद्धतीने चालू आहे. ज्यांचे डिप्लोमे, ज्यांनी त्यांनी डिप्लोमे पूर्ण करायच्या ऑन ड्युटी डिप्लोमे प्राप्त केलेले आहेत ते डिप्लोमे कायदेशीर नाहीत, विधिग्राह्य नाही आहेत, मग त्याचा चौकशी केली पाहिजे. तर त्यांनी डिप्लोमा कालावधीमध्ये पुणे महानगरपालिकेतून वेतन व भत्ते घेतले, तर हे कसे घेतले, त्यांनी संबंधित खात्याकडे शिफारस शिफारस घेतली होती का, तर शिफारस कुणी दिली, मग ते तिकडे परीक्षेला होते, परीक्षेला असताना सुद्धा पुणे महानगरपालिकेकडून त्यांनी वेतन आणि भत्ते कसे घेतले. हे असं जर हे जे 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 ह्याच्यामध्ये निष्पन्न होईल त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करा, कारण की पुणे महानगरपालिकेमध्ये असलेला पैसा हा नागरिकांचा कररूपी पैसा आहे. कररूपी पैशाचा कुठेतरी अपहार झाला आहे म्हणून आम्ही आंदोलन करतोय. आम्ही वारंवार निवेदन दिलं होतं, निवेदनाचं आम्हाला कुठलंच उत्तर भेटलेलं नाही आहे, म्हणून नाईलाजाने आम्हाला आम्हाला आंदोलन करायला भाग पाडले. आणि जरी आम्हाला यांनी लवकरात लवकर उत्तर नाही दिलं, आता आपण पाहतोय की आपण कर भरला नाही तर महानगरपालिका आपल्या दारामध्ये ढोल वाजवते, नोटीस लावतात. तर आता आम्ही पण काय करणार, आता इथं नाही, आता डायरेक्ट आम्ही आयुक्तांच्या दारामध्ये जाऊन ढोल वाजवणार, ताटं वाजवणार. आम्ही अशा पद्धतीचं इथून पुढचं आंदोलन आम्ही करणार आहोत. आम्ही पुण्यामध्ये मंत्री आहेत, मंत्र्यांना ही जाब विचारणार आहे या विषयावरती, कारण की मग आता आम्ही वारंवार अर्ज करून देखीलही त्याच्यावर कुठली चौकशी होत नाही, का होत नाही? त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतंय की याच्यामध्ये स संगमत संगमत होऊन सगळ्यांनी केलेला कारभार आहे हा, हे अत्यंत चुकीचं होत आहे महानगरपालिकेमध्ये. यांच्या लक्षात लक्षात आणून देण्यासाठी आम्ही सारखं यांनी नेहमी यांना दाखवतोय, सांगतोय, बोलतोय, पण हे असा प्रकार होतो इथं आमचं बोलणं ऐकत सुद्धा नाही.
आमचं आमच्या म्हणण्यानुसार सांगत सुद्धा नाहीत आणि जे दाखवते ते बघत सुद्धा नाहीत. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे आता जे प्रमोशन प्रक्रिया जी चालू आहे, बोगस प्रमोशन प्रक्रिया, यांची खोलवर चौकशी करावी.
यानंतर आंदोलनाची पुढील दिशा नेमकी तुमची कशी असेल?
त्यानंतर आम्ही यानंतर आता आम्ही मंत्री असेल पुण्यामध्ये, मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील किंवा पुणे महानगरपालिकेचे आयुक्त, उपायुक्त असेल, यांच्या दारामध्येच आंदोलन करणार आम्ही इथून पुढे.
या आंदोलनाचा आपण जो काही पाठपुरावा करताय तो गेली किती दिवस झालं पाठपुरावा करताय आणि हे किती वर्षापासून या बोगस नोकरदारांनी नोकऱ्या या ठिकाणी करत आहे?
ही प्रक्रिया पुणे महानगरपालिकेमधून दोन हजार पंधरापासून चालू आहे. अशीच प्रक्रिया अशीच चालू आहे, अशीच बोगस प्रमोशन प्रक्रिया चालू आहे. पण इथून कुठंतरी आता तरी यांनी कुठंतरी थांबावा, आमच्या कर रुपये पैशाचा अपहार कुठेतरी थांबावा म्हणून आहे आम्ही आंदोलन करतोय. आता इथून मागचं नाही, आता दोन हजार पंधरा पुढूनपासून पण हे आता असे बोगस प्रमोशन घेऊन आलेले लोकांचं प्रमोशन होत आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे.